ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. समाजामध्ये आपल्या कार्यकर्तृत्वामधनं सामान्य माणसांमध्ये वेगळा ठसा उमटवणे हे खरं समाजहित आहे. हे कार्य साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजीराव कपाळे यांच्या माध्यमामधनं सातत्यानं सुरू आहे, असे गौरवोद्गार प्रशिक्षणार्थी पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी काढलेत. राहुरी फॅक्टरी येथील साई आदर्श मल्टीस्टेटच्या मुख्य कार्यालयाला खाडे यांनी सदिच्छा भेट दिली आहे. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी संस्थेचे संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे यांनी खाडे यांचा सत्कार केला. यावेळी किशोर थोरात, अनिल जाधव, सागर भालेराव, ऋषी राऊत, गणेश भालेकर आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. साई आदर्श मल्टीस्टेट या संस्थेनं केवळ आर्थिक कार्य न करता समाजकारणाला देखील महत्त्व दिलंय. संस्थेच्या माध्यमामधनं जिल्ह्याभरामध्ये वेगळा ठसा उमटवण्यात संस्थेला यश आलंय. त्यांच्या कार्याचा नावलौकिक सर्वत्र वाढत आहे, याचा मनस्वी आनंद होतो, असं मत खाडे यांनी व्यक्त केलं. येत्या काळामध्ये संस्थेच्या माध्यमामधनं अधिकाधिक गोरगरीब जनतेसाठी समाज उपयोगी उपक्रम राबवले जातील, अशी अपेक्षा देखील त्यांनी व्यक्त केली आहे. कपाळे यांनी म्हटलंय की गेली पस्तीस वर्ष आम्ही सहकार क्षेत्रामध्ये कार्यरत आहोत. केवळ आर्थिक कार्यात न अडकता सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रामध्ये देखील काम करत आहोत आणि त्यामुळेच लोकांचा विश्वास या संस्थेवरती टिकून आहे. यापुढे जनसेवा हीच ईश्वर सेवा या उक्तीप्रमाणे संस्थेचं कार्य आदर्शवत पद्धतीनंच सुरू राहील. यावेळी व्यवस्थापक सचिन खडके तसेच विक्रम जाधव, गोपीनाथ हरगुडे तसेच याकूब शेख, अशोक औटी, अर्शद शेख, प्रसाद गाडे, शांताराम भुजबळ, विजय डुकरे, अन्सार सय्यद, विशाल चव्हाण, स्वाती देशमुख, मुक्ता औटी, नूतन तनपुरे, राणी पवळे, रुपाली गाडेकर यांच्यासह संस्थेचे अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.